नमस्कार मित्रांनो, मी आर्य ढवळे Sahyadrichi Waghin माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी आली आहे वजिर सुळका सर करण्यासाठी. आणि मित्रांनो, वजिर सुळका हा महाराष्ट्रातला सगळ्यात अवघड मानला जाणारा सुळका देखील आहे. आणि ही कामगिरी मी माझ्या दुर्गझेप ट्रेकर्सचे मित्र आणि Living the Adventures या ट्रेकिंग ग्रुपच्या दक्षतेखाली करणार आहे. त्या आता तुम्ही पाहू शकता की Living the Adventures या ट्रेकिंग ग्रुपचे अनंत सर आणि अर्जुन सर वरती पोचले आहेत. आणि आता वजीर सर करण्याची आमची वेळ आली होती. पहाटेच आम्ही वजीर सुळक्याच्या पायथ्याला असणाऱ्या गावापाशी पोचलो होतो. Living the Adventures या ट्रेकिंग ग्रुपचे अनंत सर आणि त्यांच्या टीमने सर्व सेफ्टी इक्विपमेंट्स गाडीतून बाहेर काढायला सुरुवात केली होती. आणि आता आम्ही तयार झालो होतो वजीर सुळक्याचा थरार अनुभवण्यासाठी. सर्व सेफ्टी इक्विपमेंट्स घेऊन आम्ही 1.5 ते 2 तासांची खडी चढाई करून वजीर सुळक्यापर्यंत पोहोचलो. समोरच भला मोठा वजिर सुळका दिसू लागला होता. मनामध्ये सर्व बळ एकवटून आता आम्ही वजिर सुळका सर करण्यासाठी सज्ज झालो होतो. चला तर आता आपण वजीर सुळक्याचा खरा थरार अनुभवूयात. चढाईचा पहिला टप्पा मी एकदम आरामात पूर्ण केला. आणि आता चढाईचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. आणि प्रत्येक टप्प्यावर आम्हाला मदत करण्यासाठी Living the Adventureची टीम सज्ज आहे.
जसं जसं वर जात आहे तसं तसंच चढाई आणखीनच अवघड होत चालली आहे. ही अवघड चढाई करतच आता मी तिसऱ्या टप्प्यापर्यंत येऊन पोचले आहे. चौथा टप्पा पार करत असताना पाय ठेवायला खाचा भेटत नव्हत्या, त्यामुळे सर्व हातांचीच ताकद लागत होती आणि म्हणून हात पूर्णपणे थकून गेले होते. आणि फायनली मी चौथा टप्पा देखील पार केला. थोडा वेळ याच कपारीमध्ये उभं राहून हातांना थोडीशी विश्रांती दिली. वजीर सर करत असतानाच्या अवघड टप्प्यांपैकी आता हा पाचवा टप्पा सुरू होत आहे आणि हा टप्पा सर करण्यासाठी सर्वात अवघड मानला जातो, कारण कड्याची एक बाजू पूर्णपणे बाहेर आलेली आहे, म्हणून आपल्याला स्वतःला बुमरँग करून वरती चढावे लागते. आणि हे करत असताना मला अनंत सरांनी खूप मदत केली.
अशा प्रकारे मी महाराष्ट्रातला सर्वात अवघड असणारा वजिर सुळका यशस्वीरित्या सर केला. ही कामगिरी करण्यासाठी मला प्रोत्साहन देणाऱ्या living the adventures team, Anant sir आणि माझ्या दुर्गझेप ट्रेकर्सच्या मित्रांना खूप खूप धन्यवाद. आणि आता वजीर सुळक्याच्या चढाईनंतर मी वजीर सुळक्याच्या रॅपलिंगचा थरार अनुभवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा थरार कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच थरारक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Sahyadrichi Waghin या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम. धन्यवाद.